Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
मतदान आता ठाकूर साहेबांनी सांगितलं, हे कुठलं आपलं ग्रामपंचायतीचं इलेक्शन नाही, तालुका पंचायत नाही, जिल्हा परिषदेचं नाही, आमदारकीचं नाही. ज्यावेळेस आमदारकी लागेल त्यावेळेस आहेच, येणारच आहे आम्ही. तुम्ही तुमच्या ताकदीने या, आम्हाला काही फरक पडत नाही. कारण ज्याला खोटं बोलायची सवयच नाही त्याला घाबरायचं काय कारण आहे? जो विकास आहे आहे, ही गोष्ट होते होते, ही होत नाही होत नाही, ह्या पद्धतीचा स्वभाव आहे. मी बघतो, मी करतो, आणतो, मग बघू, मग झालं झालं नाही, अडचण आली, पाच वर्षानं बघू, दहा वर्षानं बघू, ही बघू करू माझ्याकडनं नाही, तुम्ही बघत असाल. म्हणजे आपल्या पुरता मर्यादित विषय नाही, अख्ख्या महाराष्ट्राला माहित आहे. जे होतं ते छाती ठोकपणे सांगतो, ते होतंय आणि करून घेण्याची हिंमत आणि धाडस आणि ताकद ह्या मनगटामध्ये करून घेतो. पाण्याच्या प्रश्नावर मला कळत असल्यापासून जवळपास पंचवीस वर्ष ह्याच्यात गेली, सगळ्यांनी पाण्याचं नाव काढायचं, आणायचं कोणीच नाही. ही वस्तुस्थिती आहे का नाही सांगा? अगदी पूर्वीला एकदम सुरुवातीला जरी गेलो, पहिला बोगदा का खाली गेलो? सीना सीना बोगदा डायरेक्ट सीनेचं पाणी खाली माढा तालुक्यातनं तिकडे जाऊन भिडलं त्या कर्नाटकला. ठाकूर साहेब तुम्ही सांगा, कोणी सही दिली? अण्णा कोणी सही दिली? त्या बबन शिंदेला कोणी सही दिली खाली न्यायला? म्हणजे पंचवीस वर्षापूर्वीचा विकास जो झाला असता पंचवीस वर्षापूर्वी, त्यांना काय अधिकार थोबाड घेऊन तुमच्याकडे मत मागायचा? तुमच्या लेकराबाळांनी विचारलं पाहिजे, तुम्ही विचारलं पाहिजे. आज आपण समोर काय पन्नाशी साठी मध्ये आपण सगळेजण आहोत, हे का विचारत नाही? एकोणीसशे पंच्याण्णव ला शिवसेना भाजपचं सरकार आल्या त्यावेळेस माढा तालुक्यातनं आमदारांना तुमची सही नेली आणि तो बोगदा खाली नेला. का कोळगावमध्ये आला नाही? का पाणी ते आलं नाही? म्हणजे सगळ्यात मोठं नुकसान कोणी असेल केलं असेल तर तुम्ही केलं. किती साधी गोष्ट आहे. आणि त्याच्यानंतर धरण पूर्ण व्हायच्या अगोदरच काल ते तुमचं कॅनल खोदायला सुरू झालं. आज दहा दहा पंधरा पंधरा फुटाची झाडं त्या कॅनलमध्ये. हे कोणासाठी केलं? पाणी होतं का? सीनेचा उगम कुठला होतो? ते सीनेवरती धरणं किती आहेत? पडणारा रेनफॉल गेल्या शंभर वर्षातला त्या नगरचा काढला दुष्काळीतच भाग आहे आपल्यासारखा. किती पाऊस पडतो आणि आपल्या धरणात किती पाणी येणार त्या तीनशे चारशे किलोमीटरवरनं, ह्याचा विचार करायला पाहिजे होता. ठीक आहे, हा इतिहास आहे.
किती उकिरडा उकिरला कचराच निघणार आहे त्याच्यामध्ये, दुसरं काय निघणार नाही. बरोबर आहे. म्हणून टीका टीका करायची, टीकात्मक मी वागत नाही. जे चुका असतील पूर्वीच्या आणि त्या चुका उघडत बसायचं मत मागायचं हे माझं धोरण नाही, ते माझा स्वभाव आहे. मग ह्याच्यावर काय आपण काय करू शकतो हा विचार घेऊन मी तुमच्याकडे आलो. पाण्याचं बघितलं असेल, सगळ्या मान्यता आमच्या चौदा ते एकोणीसच्या काळामध्ये झाल्या, बजेटरी प्लॅनिंग झालं. नीरा भीमा कृष्णा भीमा स्थिरीकरण योजनेवरती मान्यता मिळाली. ते बोगदा होणार, ती फ्लड लाईन होणार, तिकडं पाणी बहापुरात येणार, ते त्याच्यातनं उजनीत पडणार, उजनीत पाणी आल्यानंतर ते आमच्याकडे येणार, मग आमच्या पुढच्या दहा पंधरा पिढ्या पुढच्या बागायत करणार, मग आम्ही सेटल होणार. हे स्वप्न हे मान्य आहे का? हे मला मान्य नाही आहे. लवादा आहे, नॅशनल लेवलवरती ठरलेलं आहे, तरतूद आहे, कोणी किती पाणी उचलायचं हे बी मला मान्य आहे. पण सगळ्याच गोष्टी कायद्यावरती बोट ठेवून होत नसतात. आमच्या भाषेत थोडं बोलायचं झालं, कुठलाही माणूस किंवा प्रशासन असेल, शासन असेल, हे ऑन the line चालत नसतं, हे अलॉंग the line चालतं. कायद्याच्या अनुषंगानं, अनुषंग हा शब्द महत्वाचा आहे, बरोबर आहे. कायद्याप्रमाणेच च नसतो, कायद्याच्या अनुषंगानं चाललं पाहिजे, कुठंतरी त्याच्या आसपास असलं पाहिजे. लय बी असं उतावळं होऊन सगळा कायदे मोडीत काढले आणि निघालो असंही नसतं, कायद्याच्या अनुषंगानं. आणि म्हणून ते पाणी आल्यानंतर आम्हाला देऊ, हे मोडीत काढायचं काम तानाजी सावंत नाही. त्यावेळेस या जलसंपदाला जयंत पाटील ज्यावेळेस मागचं सरकार आपलं मोडीत काढलं, अनैसर्गिक सरकार म्हणेन मी, दोन हजार एकोणीस ते बावीस अनैसर्गिक सरकार. कारण आम्ही जे मतं मागायला आलो, ठाकूर साहेब असतील, आम्ही सगळे असो, सेना भाजपची युती, एका बाजूला नरेंद्रभाई मोदी, एका बाजूला बाळासाहेबजी ठाकरे यांचा फोटो लावून महायुतीला, आमच्या युतीला मतदान करा म्हणून आम्ही तुमच्याकडे आलो. आपण सर्वांनी मिळून मतदान केलं, न भूतो न भविष्यती चौतीस हजाराचा लीड तुम्ही दिला आणि तुमचा लोकप्रतिनिधी लोक आपल्या विधानसभेत पाठवला. ही वस्तुस्थिती होती. मतदान घेतलं, सगळं केलं, पिशव्या पॅक केल्या, बॅगा भरल्या, सील केलं आणि पुन्हा अचानक सांगायचं की नाही आमचं तुमचं जमत नाही, आम्ही निघालो राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर आणि काँग्रेस बरोबर. आणि म्हणून बाळासाहेबांनी सुद्धा पूर्वी सांगितलं होतं, अशा पद्धतीचं जर वेळ माझ्यावर आली, दुर्दैव मला काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून बसायची वेळ आली तर हे शिवसेनेचं दुकान मी स्वतः बंद करीन. हे त्यांचं आता तुम्ही बघितलं असेल, त्याच्या क्लिप आहेत, त्यांचा व्हिडिओ आहे, त्यांचं भाषण आहे.
हे मान्य नाही आम्हाला. आणि मग जे सत्तांतर घडलं ते आपल्या धाराशिवमधूनच घडलं, तुमच्या समोर उभा आहे. दोन हजार वीस लाच त्याच वेळेस हे ठाकूर साहेब, मी आणि फडणवीस साहेब बसून आम्ही पहिलं बंडाचं निशाण केलं, पहिला उठाव केला आणि त्या ठिकाणी धाराशिव जिल्ह्याची जिल्हा परिषद सेना भाजपची आणून झेंडा फडकवला. सुरुवात तिथं नाही, याची सुरुवात नाही. तुम्हाला बावीसला दिसलं पण सुरुवात वीस पासून होती. कुठल्याही शिवसैनिकाला, कुठल्याही आमदार आमदारला, कुठल्याही खासदारला जे मान्य नव्हतं, फक्त सुरुवात कुणी करायची होती, छातीवर पहिला वार कुणी घ्यायचा होता हे ठरायचं होतं. तो पहिला वार कुणी घेतला असेल तानाजी सावंतनं घेतला. सुरुवात तिथून केली. माझी काही उंदरं मांजरं पाली बिली फिरतात, बडबडतात, ह्याला फारसं मी महत्व देत नाही. बरोबर आहे. दोन हजार एकोणीस
या बोंबराजेला आमदार आपणच केलं.
खासदार आपणच केलं, बरोबर आहे. ह्याच्या खिशातला चहा तरी पाजतो का हा? सगळ्याला माहित आहे. हे ना एक रुपयाची पावती कुठल्या मंडळाची फाडली का? एखादा दवाखान्यात निघाला त्याला कसं काय का अडचण आहे काही पाचशे रुपये धरून जात चेक कर आणि निघ. कोरोना काळातलं बोंब बोलतो. कोरोना काळातलं चार तासामध्ये ड्युरा सिलेंडर द्यायचं काम त्या काळात एक कोटी रुपये भरून बसल्या ठिकाणावरनं त्या जालन्यावरनं सिलेंडर दुसरीकडे निघाली होती. इथं सिलेंडरचा तुटवडा होता आपल्या धाराशिवच्या जिल्हा रुग्णालयात. एक तासात त्याला एक कोटीचा आरटीजीएस केलं, ते चार ड्युरा सिलेंडर इथं आणले आणि त्यावर ऑक्सिजन सुरू झाला. व्यवस्थित आहे. बार्शीला आपण एक हजार एक हजार खाटाचं रुग्णालय कोरोना सगळा कॅम्पस बार्शीचा बीआयटी कन्व्हर्ट केला. गोगरे सर समोर आहे, केलं का नाही? रात्र दिवस तो माणूस पळाला. ह्या ठिकाणी ना भूतो ना भविष्याची सोळामध्ये गोगरे सरांच्याच अध्यक्षतेखाली आपण शिवजल क्रांती जवळपास साडेपाचशे सहाशे किलोमीटरची केली स्वतःच्या खर्चानं. नाला खोलीकरण, सरळीकरण, रुंदीकरण. तुम्ही एक दोन रुपये देऊन एखाद्याच्या दारापुढचा खड्डा किंवा एखाद्याच्या विहिरीतलं दोन टोपली गाळ काढला असं दाखवा. एखाद्या पोराची फी किती जाऊन भरलं, एखाद्या आत्महत्या झाली त्याच्या तिथं जाऊन एक निदान त्या पोराची फी, त्याला लागणारं दप्तर, त्याचा ड्रेस घेऊन दिला, हे एक उदाहरण दाखवा. किंवा पाच किलो धान्य त्याच्या घरी नेऊन दिला, किंवा तिसरा होईपर्यंत दहावापर्यंत आपण भाकरीची एक चवड आणि एक भाजी काय असेल ते घरात घेऊन त्याच्या दारात जातो की आता विसरून जा, दुःख कामाला लागचल, कधी केलेलं दाखवा. तुम्हाला का अधिकार आहे? तुम्हाला सुख दुःख माहीतच नाही जनतेची. कारण तुमचाही दोष नाही, त्याचा दोष कारण आहे की तुम्ही सोन्याचा चमचा घेऊन जन्मलेले बाळ आहात, तुम्हाला माहित नाही आम्ही सर्वसामान्याचे दुःख काय असतात. आम्ही छपरात राहिलेले आहे, आम्ही जालवटी केलेली माणसं आहे, आम्ही जनावर धुतलेली माणसं आहे, आम्ही नांगरलेली माणसं आहे, आम्ही सऱ्या तोडलेली माणसं आहे, ऊस तोडलेली माणसं आहे, आम्ही गुराला चालवलेली माणसं आहे. ह्या सगळ्यात आम्ही गेलेलो आहे. ही तपश्चर्या आहे. म्हणून आज आम्ही एका दमात सगळं बोलू शकतो. तुम्हाला ते सुचणारही नाही आणि तुम्हाला येणार नाही. ते भोगलंय आम्ही.
भोगल्यानंतर पाठ करायची गरज नाही. हा इतिहास आहे. आमचा पाय रक्तबंबाळ झालेले. आज तर तुम्हाला आज तानाजी सावंत हा दिसतो, पण दोन हजार पासून एकोणीसशे शहाऐंशीचा तानाजी सावंत, फुटपाथवर उपाशी झोपलेला तानाजी सावंत हे कोणी बघितलेलं नाही. त्यामुळे तो इतिहास तुम्हाला माहिती नाही काय आहे तो. आणि त्याच्यामुळं तुम्ही आज ज्या पद्धतीने बोलता की माझ्या बापावर टीका करता, माझ्या ह्याच्यावर टीका करता, अरे तुझा बाप म्हणजे काय महात्मा गांधी नव्हता? ही वस्तुस्थिती आहे. हजारोचे बाप मेले, हजारो लोकांनी आत्महत्या केल्या, साडेसातशे कोटीची तुमची डीसीसी बँक बुडवली. तेरणा सारखा महाराष्ट्रातला पहिल्या चार मधला असणारा कारखाना वसंतदादाच्या काळातला तो तुम्ही बुडवून टाकला, भंगार विकून टाकलं, सगळे शेतकरी रस्त्यावर आणले, त्या शेतकऱ्याला वाली कुणी ठेवला नाही. अजून तुम्हाला वाटोळ झालेलं दिसतच नाही. हे आपल्या इथले जे काय दोन कच्चे बच्चे बोंबलतात ह्याचा तरी विषयच नाही, मी चर्चाच करत नाही याच्यावर, कारण बोलण्याची लायकीच नाही यांच्यावरती. काय बोलायचं यांच्यावर? काहीच नाही. कर्तव्य काय, विकास काय केला आपल्या दहा वर्षाच्या आमदारकीच्या काळात? एक छातीवर हात ठेवून असं ठणकावून सांगितलं, माझ्या पाच वर्षाच्या माझ्या दहा वर्षाच्या काळात हे काम मी केलेलं आहे, ह्या पट्ट्याने केलेलं आहे, एक काम दाखवावं म्हणाल की पैसे हारायची तयार. काय केलं? काही नाही केलं. कुठल्या जीवावर बोलायचं? तुमच्या बोलायचं, तुमच्या विश्वासावर बोलायचं, तुमच्या मताची विक्री करायची, तुमच्या मताचा धंदा मांडायचा, कुणाला दोन रुपये द्यायचं नाही, त्या दलालीत आयुष्य काढायचं. हे नेते, हे नेते आला का? तुम्ही पूर्ण मतदारसंघ नाही, अख्खा जिल्हा देशोधडीला लावला असल्या वागण्यानं. माणसात माणूस ठेवायचं नाही, नेत्यात नेता ठेवायचा नाही, पक्षात कुणाला किंमत ठेवायची नाही, जाईल तिथं दलाली, जाईल तिथं दलाली. ह्या नदीच्या कडेचे वाळूचा उपसा जणू काय ह्याचा बाप द्यायला दिलेला आहे. माझ्या नदीच्या कडेचे शेतकरी मातीत गेले तर चालते, पण माझा वाळूचा धंदा चालणार कशा? सरकारचा जावं आहे, सरकारचा जावं आहे का तू? हे दुखणं, हे असली खोटी कामं जोपर्यंत तानाजी सावंत आहे चालू देणार नाही. शेतकऱ्याच्या पाठीमागं उभा राहणार. राहिला विषय पंधरा हजार नोकऱ्याचा, बरोबर आहे. आता हेच बेरोजगार होणार आहे. झालं, आजच्या दिवसापासून हे बेरोजगार झालं, दिवस राहिले चार जून पर्यंत शेवटचा पगार मिळेल, बरोबर आहे का नाही? खासदारकीचा शेवटचा पगार मिळेल, बेरोजगार झाला, बरोबर आहे. चौदा हजार नऊशे नव्याण्णवची गोष्ट वेगळी आहे, पण एक बेरोजगार ह्या ठिकाणी झाला हे तुमच्या अगदी आशीर्वादानं, तुमच्या सहकार्यानं आज मी घोषित करतो. एक बेरोजगार ह्या ठिकाणी आम्ही तयार केला हो ना. मग पंधरा हजार रोजगाराचं काय दिले ना तानाजी सावंतनी? पंधरा हजार नाही, त्याच्यापेक्षा जास्त रोजगार या जिल्ह्यामध्ये आणून दाखवला, करून दाखवलं, त्याचे साक्षीदार तुम्ही सर्वजण आहात.
आम्ही शिवशक्ती चालू केला, तेराला बंदच पडलेला होता डब्बा, आहे की नाही? हजार लोकांना तरी डायरेक्ट इनडायरेक्ट रोजगार मिळाला नाही मिळाला. शिवशक्ती कारखाना वाशी, मी सोनारीचं बोलतच नाही, ते चालू आहे. तिथला किती लोकांना रोजगार आहे तुम्हालाही माहित आहे. आज दोन ते अडीच हजार लोकांना त्या ठिकाणी डायरेक्ट इनडायरेक्ट रोजगार मिळतो. आता वाशीला दुसऱ्या कारखान्याला हजार दीड हजाराचा रोजगार हे ऑक्टोबर पासून तयार होतोय इंदापूरचा. आमच्या दराडेताईच्या माध्यमातून जवळपास दहा हजार महिलांना बचत गटांना रोजगार चालू आहे. तुमच्या समोर महिला आहेत, त्यांना विचारा. गेले वर्षभर आज वेगवेगळे प्रोडक्शन ते करतायत. पाच सात कोटीचा आज त्यांना भांडवल दिलेलं आहे. घरात बसून माझी महिला ताई त्या ठिकाणी पाच हजार सात हजार आठ हजार जेवढं काम होईल तेवढं घरात बसून पैसे मिळतात. दिला रोजगार. तेरणा सुरू केला, आज पाच हजार लोकांना त्या ठिकाणी रोजगार सुरू झाला. बोरवंटी चालू होते वर्षभरामध्ये, त्या ठिकाणी हजार दीड हजार रोजगार सुरू झाला. बार्शीचं बीआयटी कॉलेज बंद पडलं, आपण टेक ओव्हर केलं, त्या ठिकाणी दोन तीनशे लोकांना रोजगार झाला. त्या ठिकाणी हजार दीड हजार पोरांना माझ्या अर्ध्या फी मध्ये त्या ठिकाणी शिकायला मिळायला लागलं. ज्याला देता येईल दे, ज्याला नाही त्याला दे, चल चालू राहू दे, तू शिक. हा विकास आहे का नाही विकास? तुम्ही सांगा, हे सत्कर्म आहे का दुष्कर्म आहे? ही रोजगार निर्मिती आहे किंवा नाही? आणि मग जे हे केलं गेल्या दोन तीन वर्षामध्ये, ते माझ्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना, मी बी शेतकऱ्याचाच पोरगा आहे, सर्वसामान्य शेतकऱ्यांना विचारावं, बाबा ही तानाजी सावंत ही माढ्याचं पार्सल हे ना तीन वर्षात एवढं केलं, एवढ्या पोरांच्या हाताला रोजगार दिला, एवढ्या महिलांच्या हाताला रोजगार दिला, विकासाच्या कामाचं तरी सोडाच, मी किती विकास निधी आणला वगैरे हे मी तोंडानं सांगण्यापेक्षा माझ्या तरुण सुशिक्षित पोरांना सांगतो, तहसीलमध्ये जा, बीडीओच्या ऑफिसला जा, तुमच्या नगर परिषदच्या ऑफिसला जा, त्यांच्या रजिस्टर बघा किती निधी आला ते. आज सगळ्या माध्यमातून हे अकरा साडे अकरा हजार कोटीचा निधी सोडा, तो धरतच नाही मी. फक्त भूम परांडा वाशीमध्ये जर निधी आला तो कमीत कमी अडीच हजार कोटीच्या पुढे निधी आहे. तुम्ही माहिती काढा, तुम्ही माहिती काढा. एकोणीसशे साठ ला महाराष्ट्राची निर्मिती झाली. एकोणीसशे साठ पासून दोन हजार बावीस पर्यंत आपल्या भूम परांडा वाशीला निधी किती आला सगळ्याची बेरीज काढा. आणि दोन हजार बावीस पासून दोन हजार चोवीस मार्च पर्यंत तानाजी सावंतनं ह्या तालुक्याला निधी किती आणला तुम्हीच आकडे मोड करा, तुम्हीच सांगा आणि तुम्हीच मला सांगा तानाजीराव तुम्ही खोटं बोलला ते खरं बोलला. ह्याच्यापेक्षा मी अजून काय सांगू शकतो?
एवढंच सांगतो. हे पाणी तुम्ही बघितलं असेल, मी स्वतःच्या बोगद्यात उतरलो, अठ्ठावीस किलोमीटरचा बोगदा बघितला, जवळपास नव्वद टक्के काम पूर्ण आहे, हे तुम्ही बघितलं. जर तात्कालीन मुख्यमंत्र्यांनी माझ्यावर अन्याय केला नसता, दोन हजार एकोणीस ला झक मारून मंत्रिमंडळात जर माझी उपस्थिती केली असती, मला नेमलं असतं, दोन हजार एकवीस बावीस डिसेंबरला या कोळगावमध्ये ते उजनीचं पाणी पडलेलं तुम्हाला ह्या तानाजी सावंतनं दाखवलं असतं. उशीर झाला, बरोबर. आणि आज हे सगळ्या चुका झाकून पुन्हा थोबाडा घेऊन तुमच्या समोर येतात आणि सांगतात पाणी आम्ही आणणार, पाणी ह्याच्यामुळे उशीर झाला, पाणी. आ तुला कळतं का? तुला शिक्षण किती, तुला येतं किती, तुला कळतं किती, तू बोलतो किती? काहीतरी मेळ आहे का कशाला कशाला? काहीतरी मेळ आहे का? काहीच नाही. तोंड दिलंय देवानं म्हणून काही बडबडायचं. आपली लेवल किती, आपल्याला कळतं किती, विकास म्हणजे काय? आज वेगवेगळ्या माध्यमातून भैरवनाथ समूह असेल, जेवण शिक्षण प्रसारक असेल, टी एस एस असेल, बी ए टी असेल, आज जवळपास तीस पस्तीस हजार तरुणांना रोजगार दिला आहे तानाजी सावंतनं, जो सातशे रुपयावरती कामाला होता दुसऱ्याच्या, दिलाय का नाही? चौकशी करा, गाड्या करून द्या त्यांना, या बघा सगळीकडे फिरून ही लोक कामाला आहेत का, मग ह्यांच्या पगारी तटल्या का, ही उपाशी मरतात का? बघा, एकदा माहिती घेतली पाहिजे नाही का? आणि मगच माणसाचं खरं खरं रूप कळतं, तो माणूस काय क्वालिटीचा आहे. ज्याच्या नावापुढं कुठलं पार्सल आहे आम्हाला माहित नाही, पण परमेश्वराची कृपा म्हणून तो इथं आला, आम्ही त्याला आमच्या घरातला मानला, आम्ही त्याच्या नावापुढं शिक्का मारला आणि त्यानं आमच्या पुढच्या पिढ्यांचं भलं केलं की नाही हे तुम्ही ठरवायचं, हे मी सांगणार आहे. आणि म्हणून ज्यांनी सगळा सहकार बंद पाडला, सगळं मोडीत काढलं, बरोबर आहे, आणि एकच तुंतुन, माझा बाप मारला, माझा बाप मारला, हे सगळं वीस लाख मतदारसंघ आहे. ह्या पुढच्या पिढ्या प्रत्येकाचे दोन दोन तीन तीन पोरं पोटा पाण्यासाठी आपण आज ते पुणे, ठाणे, मुंबई, कोण हमाली करतंय, कोण गाडा करतंय, कोण गाडी चालवतंय, कोण कॉन्ट्रॅक्टरकडे कामाला आहे. का हौसाने गेलो का आपण जगायला? ही देण तुमची आहे, तुमच्या बापच्या त्याची देण आहे. आमचे लेकरं तुम्ही देशदडीला लावले आणि तुम्ही आम्हाला सांगता विकासाचं. विकासाची भाषा तुमच्या तोंड शोभत नाही. विकास करणार नरेंद्रभाई मोदी करणार, विश्व नेता करणार. तिसऱ्यांदा पंतप्रधान व्हायला निघाले का? नाही. तिसऱ्यांदा जनता पंतप्रधान करण्यासाठी इच्छुक आहे. त्यांची इच्छा आहे का नाही मला माहित नाही.
आज विश्व, अख्खं जग, जगाची लोकसंख्या किती? जवळपास साडेसातशे कोटी ह्या जगाची लोकसंख्या आहे. जेवढे देश आहेत त्याच्यातले नव्वद टक्के देश नरेंद्रभाई मोदीला स्वतःचा परमेश्वर मानतात. ही वस्तुस्थिती आहे. हे नेतृत्व, आपलं मतदान, आपण घड्याळावर केलेलं मतदान हे आपल्या अर्चनाताई पाटलासाठी नसून हे मतदान नरेंद्रभाई मोदीसाठी आहे, जो विश्व नेता आहे. साडेसातशे कोटी जनता ज्याला सलाम करते त्याच्यासाठी आपण हे मतदान करतोय. हे ध्यानात ठेवायचं. आणि म्हणून येत्या सात तारखेला, अधिक तर फारसं काय बोलत नाही, बोलायला भरपूर विषय आहेत, भ्रष्टाचाराचे विषय आहेत, सगळे आहेत, ए टू झेड आहे, पण थोडं थोडं अजून भरपूर आहे, अजून दोन तीन दिवस आहेत बोलायला. ऐकत राहा, युट्यूबवरती ऐकत राहा, कशावरती मोबाईलवरती ऐकत राहा. आपल्याला आपला विकास साधायचा आहे. हा भाग आकांक्षित जिल्हा हे आपल्याला पुसून टाकायचा आहे. मी पहिल्यापासूनचे माझं घोषवाक्य आहे की माझा धाराशिव जिल्हा हा पश्चिम महाराष्ट्रातल्या विकसित जिल्ह्यासारखा केल्याशिवाय हा तानाजी सावंत स्वस्त बसणार नाही. हे व्रत घेऊनच मी बसलेलो आहे. हे व्रत आहे माझं. एक दिशा ठरवलेली असते, एक मनात आपण निश्चय केलेला असतो, मला काय करायचंय, मला हे करायचंय. आणि मग नुसतं पाणी आणलं की विकास झाला का? नाही. पाणी एक निमित्त आहे. पाणी आलं पाहिजे, माझ्या शेतकऱ्याच्या शेताला भाव मिळाला पाहिजे, माझं उत्पन्न वाढलं पाहिजे, माझा जीडीपी वाढला पाहिजे, माझे मोठमोठे प्रोजेक्ट या ठिकाणी आले पाहिजे, मोठमोठे उद्योगधंदे आले पाहिजे, माझ्या लोकांना डबल ट्रिपल चौपर असे बिझनेस जाग्यावरती करता आले पाहिजे. माझ्या शेतकऱ्याच्या पोराला तीन तास शेती करता आली पाहिजे, पाच तास नोकरी करता आली पाहिजे, तीन तास पुन्हा दुसरा धंदा करता आला पाहिजे. एका माणसाला ज्यावेळेस त्याचं डोकं तीन तीन चार चार धंद्यात गुंतेल त्यावेळेस माझा धाराशिवचा पुत्र तो ठाणे मुंबई पुण्याकडे जायचा बंद होईल, कारण त्याला कमवायचा असा आहे. त्याच्या हाताला काय घ्यायचं हे आपण ठरवायचं आहे. म्हणून हे सगळं करायचं असेल तर तुम्हाला नरेंद्रभाई मोदी यांच्याशिवाय पर्याय नाही. आणि नरेंद्रभाई मोदींना आपल्याला, त्यांना नाही, आपल्याला तिसऱ्यांदा त्यांना पंतप्रधानांच्या खुर्चीवरती बसवायचं असेल तर ह्या ठिकाणून आपल्याला घड्याळाच्या चिन्हापुढचं बटन दाबून सौ अर्चनाताई पाटील यांना प्रचंड मतानं निवडून द्यायचं आहे. आणि त्यावेळेस आपल्या नरेंद्रभाई मोदीचे हात बळकट होतील आणि जग आपल्याकडे उत्सुकतेने बघेल आणि त्या पद्धतीच्या मोठमोठे प्रोजेक्ट आणि योजना आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये आणण्यासाठी मी, आमचे मार्गदर्शक ठाकूर साहेब, आमचे सिद्धेवाल साहेब आणि आणखी कोणी आणखी बाकीचे नेते असतील, आम्ही सक्षमपणे जी क्लिप दाखवली ही क्लिप आज सुद्धा मी बोलतोय, सेव्ह करून ठेवा. पंधरा हजार रोजगारांना देतो, नाहीतर दोन हजार चोवीस ला मत मागायला येणार नाही. हा म्हणणाऱ्यापैकी तानाजी सावंत नाही, तुम्हीच म्हणणार. तानाजीराव, तुम्ही शब्द न देता जवळपास वीस ते पंचवीस हजार लोकांना ह्या ठिकाणी रोजगार निर्मिती केलेली आहे. आज दोन हजार चोवीस ला तुम्ही सांगा त्याच्या बटनापुढचं आम्ही बटन दाबून त्यांना आम्ही निवडून देतोय. दोन हजार एकोणतीस ला हा तानाजी सावंत किंवा दोन हजार चोवीस ला आम्ही परत मत मागायला येणार आहे. त्यावेळेस तुमच्या हातून माझ्या पाठीवरती थाप टाकून घेतल्याशिवाय हा तानाजी सावंत स्वस्त बसणार नाही.